18 जानेवारी म्हटलं की आमचे बालपणापासूनचे मित्र, बेल्लेगावचे माजी शाखा प्रमुख, जरी आता ते भाजपचे युवा नेते असले तरी आम्ही या तालुक्याचे माजी सभापती आदरणीय स्वर्गवासी राजाभाऊ गुंजाळ यांच्यासोबत एकत्रितरित्या काम केलेले, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना संघटनेसाठी आम्ही काम केलेलं आमचे एकदम जवळचे मित्र मोहन शेठ मटाले, आता ते भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे नेते आहेत. तसेच दुसरे आमचे ज्यांनी राजाभाऊ गुंजाळ यांचं सारथी म्हणून वर्षानुवर्ष गेले 30 वर्ष 35 वर्ष राजाभाऊंच्या छत्रछायेखाली राहून समाजसेवेचं व्रत हाताशी धरून निस्वार्थीपणे ज्यांनी समाजसेवा केली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब बांगर या दोन्ही मान्यवरांचा आज इथे वाढदिवस साजरा होत असताना अतिशय मंगलमय वातावरणात हा वाढदिवस साजरा होत असताना इथे त्यांना दोन्ही मान्यवरांना शुभेच्छा देण्यासाठी इथे सकाळपासून मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. फोनवरती असेल, सोशल मीडिया असेल किंवा त्यांना वैयक्तिक भेटून सर्व मान्यवरांनी त्यांना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आता या वेळेला शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थितांपैकी या तालुक्याचे शिवसेनेचा पूर्व विभागाचा आमचा ठाणेवाग आमचे मार्गदर्शक आदरणीय उपतालुका प्रमुख मोहनशेठ बांगर असतील, बांगरवाडी गावचे उपसरपंच आमचे शिवसेनेचे युवा नेते मंगेश भाऊ बांगर असतील, आत्ताचे ते गुंजाळवाडी गावावरून उपस्थित असलेले गुंजाळवाडी गावचे माजी उपसरपंच आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व समाजसेवक आदरणीय आमचे मार्गदर्शक किसनाप्पा बोरचटे असतील, भाऊशेठ गुंजाळ असतील, भाऊशेठ बोरचटे असतील, आत्ता ज्यांच्या पत्नी मोठ्या मताधिक्याने गुंजाळवाडी गावचे सरपंच झाले ते आमचे रामदास शेठ गुंजाळ असतील, आत्ताच इथे उपस्थित झालेले भाजपचे तालुक्याचे नेते आणि बांगरवाडी गावचे माजी उपसरपंच, माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष दौलतराव बांगर असतील, नितीन भाऊ असेल, आमचे सोबत ज्यांनी वर्षानुवर्ष काम केले आमचे युवा सेनेचे सहकारी अण्णाभाऊ गाडेकर असेल, शिवसेनेचे उपशहर प्रमुख सुनील शेठ सावंत असतील, बांगरवाडी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष राहुल भाऊ असेल, राजू भाऊ असेल, ज्यांनी राजाभाऊंच्या सोबत निष्ठेने काम केले, निस्वार्थीपणाने समाजसेवा केली आणि आता बेल्हे गावामध्ये त्यांची पत्नी मोठ्या मताधिक्याने ज्यांनी मतदारांनी निस्वार्थीपणे ज्यांची सेवा केली त्यांना फळ म्हणून जे दिलं, मतदार रूपी जे फळ दिलं ते आमचे आदरणीय मार्गदर्शक रमेशदादा नायकोडे असतील. या सर्व मान्यवर इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या दोन्ही बांगर, बाळासाहेब बांगर असतील, मोहनशेठ मटाले असतील, या दोन्ही वाढदिवसाच्या मान्यवरांच्या वतीने मी आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. पहिल्यांदा मोहनशेठ बाबत बोलायचं झालं तर या तालुक्यामध्ये काम करत असताना आशाताईंचा जसं राजाभाऊंचं त्यांनी एकदम विश्वासू सहकारी म्हणून काम केलं, तसं पूर्व विभागामध्ये आशाताईंचा एकदम विश्वासू सहकारी म्हणून काम करत असताना ज्यांनी जनता दरबार या तालुक्यातील लोकांसाठी किंबहुना राजाभाऊ गेल्यानंतर इथे जायचं कुणाकडे, भाऊशेठ इथे जायचं कुणाकडे, पहिल्यांदा आपले लोक सगळे राजाभाऊंकडे जायचे आणि राजाभाऊंच्या मार्फत पोलीस स्टेशन असणं, वैद्यकीय असेल, शैक्षणिक असेल आणि कुणाच्या बांधावरचं काम असेल हे राजाभाऊंच्या माध्यमातून सोडवलं जायचं. परंतु आता राजाभाऊ गेल्यानंतर मोहन शेठ असेल, आपण सर्व मंडळी आपल्या आपल्या पद्धतीने काम करत असताना पण एक मोठं कोणीतरी लीडर कोणीतरी पाठीशी पाहिजे खंबीरपणाने, ज्याचा प्रशासनावर वचक असेल, अशा आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली इथे पाठीमागल्या 2 वर्षापासून मोहन शेठ Matale हे जनता दरबार भरवत असतात आणि या जनता दरबारच्या माध्यमातून तालुक्यातून
Incoming call from Vikas Patil HT identified by Truecaller.
हां.
आणि किंबहुना या आपल्या जिल्हा परिषद गटातील सर्व गोरगरीब जनतेचे प्रश्न हे प्रशासकीय मार्गी लागून त्यांनी निस्वार्थीपणाने समाजसेवा केलेली आहे.
मोहन शेठ ये ना, मोहन शेठ म्हातारे. आम्ही सगळे बरोबर आहे.
आता बोलायचं झालं तर आता जी बेल्ह्याची ग्रामपंचायत इलेक्शन झाली ते ताई आमच्या इलेक्शनला निवडणुकीला उभे होत्या.
ये ना इथं मोहन शेठ मांजर.
थोड्याशा मताधिक्याच्या थोड्याशा मताच्या अंतराने त्यांचा पराभव झाला, परंतु तरीही न खचता त्यांनी मोहन शेठ त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा एकदा समाजाचे व्रत हाताशी धरून निस्वार्थीपणाने समाजाची सेवा करून पुन्हा एकदा निस्वार्थीपणाने लोकांची सेवा करत असताना राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांची मदत करण्याचं त्यांचे जे सामाजिक कार्य ते अखंडपणे सुरू ठेवलं. आणि इथून पुढल्या भविष्यामध्ये आताच जसं मोहन शेठनी त्यांना शब्द दिला की आम्ही जरी तुम्ही भाजपचे असाल किंबहुना कोणत्या वेगळ्या पक्षात जरी काम करत असाल तरी पहिल्यांदा आपण एका गावचे, आपण एकमेकांच्या सोबत दिवस काढलेले, एका पक्षामध्ये आपण निस्वार्थीपणाने कामं केलेली आहे. हे काम करत असताना मोहन शेठनी तुम्हाला जसे शब्द दिला आता तसं आम्ही शब्द देतो की पक्षाच्या पलीकडे जाऊन भाऊशेठ आपण आता इथे आमचे भाऊशेठ उपस्थित आहेत, इथं किसना उपस्थित आहेत, तसं बघायला गेलं तर भाऊशेठ आपले शिवसेनेवाले कट्टर आहेत, पण आलेच वाढदिवसाच्या निमित्ताने इथं राजकारणाविरहित आपण माणूस जपण्याचा पलीकडे आपण प्रयत्न करत असतो. तसे या माणसाला आपण निस्वार्थीपणाने जो सामाजिक सेवा करतो त्याची पोचपावती म्हणून आता इथे तांबेवाडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे रविशेठ तांबे इथे उपस्थित आहेत, सर्व मित्रपरिवार त्यांचे उपस्थित आहे. हे सर्व काय आहे तर एका निस्वार्थीपणाने समाजाची सेवाचे व्रत हाती धरून जो माणूस काम करतो त्याच्यावरती निस्वार्थीपणाने लोकही पण त्याला आपले प्रेम देत असतात. अशा प्रेम करणारे सर्व मान्यवर आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दुसरे मान्यवर आमचे बाळासाहेब बांगर, ज्यांच्या कुणाच्या खिशात 1 रुपया नसताना काम करायचं, मी आपल्या गरिबीची कधी कुणाला झळ लागू द्यायची नाही. मग आपल्या खिशात 50 रुपये असले तरी त्यातले 50चे 50 रुपये एखाद्याला जर आला तरी त्याला देण्याची दानत असलेले आमचे बाळासाहेब बांगर. बाळासाहेब बांगरांनी लहानपणापासून राजाभाऊ सोबत काम केलं आणि तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्हाभरामध्ये राजाभाऊंचा अतिशय विश्वासू सहकारी म्हणून बाळासाहेबांची ओळख. इथेही समाजसेवा करत असताना आता पाठीमागे जे इलेक्शन झालं ते राजाभाऊंच्या नावाखाली जे ग्रामपंचायतचे इलेक्शन झालं, आदरणीय माजी पंचायत समिती सदस्या माधुरीताई गुंजाळ यांच्या खालीची निवडणूक लढवली गेली, ती बाळासाहेबांच्या पॅनलच्या बाळासाहेब त्या पॅनलचे प्रमुख होते आणि त्यांच्या पॅनलच्या थोड्याशा मताधिक्याने आपला थोडासा निसटता पराभव झाला. मग मोहन शेठची थोडीशी आपली बाळासाहेब त्यावेळेस आपले एकमेकांशी बोलणं व्यवस्थित झालं नाही, नाहीतर मोहन शेठ आपल्या सोबत असते तर नक्कीच आपलं सरपंच आपलं असतं आणि उपसरपंच पण आपलं असतं. परंतु आपलं थोडंसं एकमेकांशी समन्वय साधलं न गेल्यामुळे आपले दोघांचे पराभव झाले. पण तुम्ही पराभवनी खचून न जाता राजाभाऊंचे विचार आम्ही लहानपणापासून बघतोय. तुम्ही या समाजामध्ये काम करत असताना राजाभाऊंचे विचार समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवताय. अगदी मोहन शेठ बरोबर आता राजाभाऊंच्या ठिकाणी आपल्याला मोहन शेठ तिथे काम करत असताना आता मोहन शेठच्या बरोबर खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करताय. मोहन शेठ आपल्याला बाळासाहेबांना याचं प्रतीक म्हणून आपल्याला त्यांना कुठेतरी एखाद्या छोट्या मोठ्या पदावरती त्यांना काम करण्याची संधी द्यावी लागेल. आपण पक्षाचे मोठ्या नेत्यांशी बोलून त्यांना एखादी मोठी जबाबदारी आपल्याला द्यावी लागेल, कारण निस्वार्थीपणे काम करत असताना एका पदाचं जर त्यांच्यासोबत लेबल असेल तर त्यांना काम करायला अजून उत्तेजन येईल. असो, या दोन्ही मान्यवरांच्या वतीने आलेल्या सर्व परिपाहुण्यांचं मी मनापासून स्वागत करतो, हार्दिक स्वागत मनापासून त्यांना सर्वांना धन्यवाद देत असताना सर्वांच्या वतीने आप जिओ हजारो साल, साल के दिनो 50,000. आपल्या आयुष्यात कमीत कमी हा दिवस हजारो वेळा तर बोलायचे सर्वांच्या पद्धतीने बोलत असतात, पण आपल्या आयुष्यात कमीत कमी हा केक कापण्याचा दिवस 100 वेळेला येवो आणि इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना तुमचा 100 वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला तेवढी परमेश्वराने आम्हाला आयुष्य देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्वांच्या वतीने आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्या मनाची सर्व इच्छा पूर्ण हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.